नमस्कार. आपण सगळेच जण नेहमी वेगवेगळ्या वाहनांनी प्रवास करत असतो आणि सध्या प्रवासात आढळणारी सर्वात कॉमन गोष्ट काय आहे? ओळखलं? अगदी बरोबर, प्रत्येकाच्या हातात असणारा मोबाईल. बरेचदा आपल्याला काय वाटतं की प्रवासात थोडा मोकळा वेळ मिळालाय, त्याचा काहीतरी उपयोग व्हावा, किंवा बऱ्याच जणांना रोजच प्रवास करायचा असतो कामानिमित्त, मग त्यावेळेस मनोरंजन म्हणून हातातलं हुकमी साधन काय, तर ते म्हणजे मोबाईल. तुम्हाला बळीराजाची गोष्ट माहिती आहे ना? वामन अवतारातील विष्णूने दानशूर असा राक्षस राजा बळी याच्याकडे त्रिपाद भूमिदान मागितले. बळीराजाला वाटले हा वामन अवतार एवढा छोटा, हा तीन पायात कितीशी भूमी व्यापणार? तेव्हा बळीने दान देण्यासाठी होकार दिला. तेव्हा विष्णूने आपले विराट रूप प्रकट केले. एकाच पावलात पूर्ण पृथ्वी व्यापली, दुसऱ्या पावलात पूर्ण पाताळ व्यापून टाकले आणि एक पाय राहिल्यानंतर विचारले, हा पाय कुठे ठेवू? तेव्हा बळीराजांनी आपले मस्तक पुढे केले. तेव्हा वामनाने आपला पाय त्या मस्तकावर ठेवला. अशा प्रकारे तिन्ही विश्व व्यापून टाकणारा वामन अवतार आपल्याकडे प्रसिद्ध आहे. तसंच सध्या जळी स्थळी काष्ठी पाषाणी सर्वत्र वामन अवतारातला आपल्या हातातला छोटासा मोबाईल सर्वत्र व्यापून उरलेलाच आहे. असो, तुमच्यासारखीच मी देखील एकदा गाडीने प्रवास करत असताना एक कॉल आला आणि निवांतपणे बराच वेळ मी त्या कॉलवर गप्पा मारल्या. तेव्हा बरोबर असलेला माझा इंजिनियर असलेला भाऊ मला रागवला, प्रवासात आणि इतका वेळ मोबाईल? तेव्हा मलाही वाटले की खरंच प्रवासात मोबाईलवर बोलण्याचे बरेच धोके आहेत, दुष्परिणाम आहेत, पण आपण अगदी सवयीने त्याकडे दुर्लक्ष करत असतो. चला तर आज तुमच्या सगळ्यांबरोबर देखील याच विषयाची चर्चा करण्याचा हा एक प्रयत्न. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सध्या कुठल्याही वाहनातून म्हणजे ट्रेन किंवा बसचा प्रवास असतो, अगदी विमानाचा प्रवास असला किंवा तुमच्या खाजगी वाहनाचा प्रवास असला तरी सगळ्यांच्या हातात मोबाईल असतो. लहान मूल, तरुण किंवा वृद्ध व्यक्ती कोणीही असलं तरी. बस किंवा ट्रेनच्या प्रवासात तर हे अगदी प्रकर्षानं जाणवतं. पूर्वी लांबच्या प्रवासात आपल्या सहप्रवाशांशी होणाऱ्या मनमोकळ्या गप्पा किंवा छोटासा काहीतरी संवाद तो सुद्धा आता या बस ट्रेनमधून पूर्ण गायब झालाय. लहान मुलं मोबाईल गेम खेळत असतात, तरुण माणसं सोशल मीडियावर व्यस्त असतात आणि काही फार कार्यमग्न असणारे लोक आपली कामे या प्रवासात करतात. बरेच लोक प्रवासात वेळ मिळाला की फोनवर गप्पा मारत असतात. आपला मोबाईल फोन दिसायला इतका लहान आणि आकर्षक दिसतो, पण तो आपल्या आरोग्यावर काही ना काही परिणाम, तेही दुष्परिणाम करत असतो, तेही आपल्या नकळत. अर्थात हा खूपच मोठा विषय की मोबाईलचे आपल्या आरोग्यावर होणारे दुष्परिणाम महत्वाचाही विषय. जर तुम्हा प्रेक्षकांची इच्छा असेल तर या विषयावर एखादा व्हिडिओ arham ayurved चॅनलवर नक्की बनवू.
तुम्हाला या विषयावर माहिती घ्यायची असेल तर आम्हाला कमेंट्समध्ये अवश्य लिहा. आजच्या आपल्या विषयानुसार प्रवासात मोबाईल वापरल्यामुळे काय काय होतं हे आपण पाहतो आहोत. आयुर्वेदानुसार आपण जेव्हा कोणत्याही वाहनाने प्रवास करत असतो तेव्हा शरीरातला वातदोष अत्यधिक वाढतो, कारण प्रवास म्हणजे गती, जिथं गती तिथं वातदोष. आणि सध्याच्या जीवनशैलीत आपला प्रवास दिवसेंदिवस अधिकाधिक वेगवान होतोय. जेवढा वेग अधिक तेवढा वात अधिक वाढतो हे नक्की. या वेगाने शरीरात आणि मनात वाताचे प्राबल्य वाढते. अशा वेळी मोबाईल वापरून आपण मनाला, डोळ्यांना आणि बुद्धीला अधिक गती देतो आणि वाताचा दुष्परिणाम शरीरावर होतो. मोबाईल, लॅपटॉप किंवा तत्सम सर्व उपकरणांचा एक E V E M V radiation होत असतं, यालाच म्हणतात इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन. ही किरणं जी आहेत ती आपल्या डोळ्यांना दिसत नाहीत, पण याचा अर्थ असा नाही की ही किरणं अस्तित्वात नाहीत किंवा याचा आपल्या शरीरावर काही परिणाम होत नाही, आपलं त्याच्याकडे लक्ष जात नाही, हे महत्वाचं. सध्या आपण टप्प्याटप्प्याने टू जी, थ्री जी आणि आता फाय जीच्या टप्प्यावर आलो आहोत. आपली टेक्नॉलॉजी म्हणा किंवा कनेक्टिव्हिटी स्ट्रॉंग होत चालली आहे, त्याचप्रमाणे हे इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन देखील आणखी स्ट्रॉंग होत चालले आहेत. जेव्हा आपण प्रवासात असतो, म्हणजेच कुठल्याही वाहनात असतो, त्यावेळी बस, ट्रेन किंवा कार हे एक मेटलचे म्हणजे धातूचे वाहन असते. जेव्हा आपण अशा चालत्या वाहनात नेटवर्क वापरतो तेव्हा आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी नेटवर्कची स्ट्रेंथ खूप जास्त असणे आवश्यक असते. जेवढे जास्त रेडिएशन तेवढा आपल्या आरोग्याला अधिक धोका. जितका आपल्या शरीराच्या जवळ मोबाईल तितकी ही ई एम व्ही रेडिएशन शरीरावर अधिक दुष्परिणाम करतात. विशेषतः लहान मुलांकडे मी पाहते, जेव्हा पूर्ण वेळ ती प्रवासात शांत बसावी, त्रास देऊ नये म्हणून पालकच त्यांना गेम खेळण्यासाठी मोबाईल देतात, ते पाहून मला फार वाईट वाटते. आपण प्रौढांवर तर मोबाईलचा दुष्परिणाम होतोच आहे, पण लहान मुलांवर त्याचा दुष्परिणाम अधिक प्रमाणात होतोय, कारण त्यांची प्रतिकार क्षमता विकसित होते, त्यांचा मेंदू, त्यांची बुद्धी पूर्ण विकसित नाही. हे विकसित अवस्थेत असताना मोबाईलचा असा वापर त्यांच्या शरीरावर, मनावर अत्यंत घातक परिणाम करतोय. आपल्या यापूर्वीच्या पिढ्यांचे बालपण मोबाईलपासून सुरक्षित होतं. प्रवासामध्ये बाहेर बघण्यात, नवीन शिकण्यात मेंदूला आनंद मिळत होता, प्रवासाची मजा येत होती. ती मजा, तो निरागस आनंद आपण मुलांच्या हातात मोबाईल देऊन हिरावून घेतो आहोत. याचं भान आजच्या पालकांनी ठेवणं फार फार आवश्यक आहे. आणखी एक मुद्दा म्हणजे ड्रायव्हिंग करत असताना मोबाईल वापरू नये. याचा आपल्या देशात कायदा असूनही त्याकडे दुर्लक्ष करून बरेच जण मोबाईलवर बोलत ड्रायव्हिंग करतात.
हा अर्थात अगदी आरोग्याला नाही तर जीवाला धोका निर्माण करणारा प्रकार आहे. मोबाईल फोनमुळे रस्त्यावरचे लक्ष विचलित होऊन भारतामध्ये दरवर्षी हजारो अपघात होतात. यातून तरी आपण बोध घ्यायला हवा. या मुद्द्यावर अधिक काय बोलायचं? किमान मोबाईल हातात किंवा कान आणि खांद्याच्या मध्ये धरून तरी ड्रायव्हिंग करत असताना बोलणे नक्की टाळा. अगदी आवश्यक, अगदी महत्वाचे काम असेल तर ड्रायव्हिंग करताना ब्लूटूथ वापरा किंवा इयरफोन्स. याशिवाय आपल्या डोळ्यांवर देखील मोबाईलचे दुष्परिणाम खूप होत आहेत. लहान वयापासून दृष्टी कमजोर होण्याचे मोबाईल एक महत्वाचे कारण आहे. त्यात विशेषतः हलत्या वाहनामध्ये म्हणजे बसमध्ये, कारमध्ये, ट्रेनमध्ये जर तुम्ही मोबाईलकडे एक टक नजर लावून सोशल मीडिया पाहत असाल, काही वाचत असाल किंवा गेम खेळत असाल तर काय होते की डोळे आणि मेंदू यातले कोऑर्डिनेशन किंवा जे सुसंवाद असतो त्यामध्ये अडथळा येतो. डोळ्यांवर खूप अधिक ताण येतो. तसेच प्रवासात वेगामुळे इतरही घडामोडी आपल्या शरीरात आणि मेंदूमध्ये होत असतात. त्यामुळे प्रवासात वाचन केले किंवा मोबाईल खूप वेळ पाहिला तर मळमळ होणे, चक्कर येणे असेही दुष्परिणाम दिसतात. थोडक्यात काय तर प्रवासात मोबाईलमुळे पहिलं म्हणजे सहप्रवाशांशी असणारा किंवा होऊ शकणारा संवाद कमी होतो. दुसरं, आपल्या डोळ्यांवर आणि मेंदूवर अधिक ताण येतो. आणि तिसरं, ई एम व्ही रेडिएशनमुळे होणारे गंभीर दुष्परिणाम आपल्यावर होतात. चला तर मंडळी, आपण सगळे याबाबतीत अधिक जागरूक होऊ. एरवी देखील मोबाईलचा वापर कमी करण्याचे उद्दिष्ट ठेवू आणि किमान प्रवासात प्रवासाचाच आनंद घेऊ, मोबाईलला दूर ठेवू. आशा आहे की यापुढे प्रवास करताना तुम्हाला हे सगळे मुद्दे नक्की आठवतील. तुमच्या प्रतिक्रिया आणि प्रतिसाद यांचे arham ayurved चॅनलवर नेहमीच स्वागत आहे. शुभम भवतु. धन्यवाद.